क्रमांक या मैदानातील 11 सुटला आणि 11 मध्ये 5 गाड्या पळत आहेत. 5 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? इकडं लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत. बैलाबरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणाला बाजी मारली. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आशीर्वाद नाथबाबांचा वाघजाई प्रसन्न महाराष्ट्र केसरी चेतक 0809 सुलतान या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
घ्या विजेते बैलगाडी मालक आपल्या बैलांची नावं सांगून जा.
घ्या 12 लावून घ्या. 12 मध्ये एकला आरोही रेगोडे जालना, 2 वरती खंडोबा प्रसन्न पुनीत भैया चव्हाण हिंद केसरी हण्या ग्रुप देवापूर, जितेंद्र सेठ विनायक शेठ देशमुख लेंगरे सरकार 42-42. 3ला ज्योतिर्लिंग प्रसन्न आनंदराव सूर्यवंशी कराड, 4ला.